नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जसं तुम्ही पाहतात आपल्या या चॅनलवरती महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि रुस्तम हिंद अशा प्रकारच्या पैलवानांची माहिती मिळत असते आणि आजही आपल्या या चॅनलवरती अशाच प्रकारच्या महाराष्ट्र केसरी पैलवानाबद्दल आपल्याला माहिती मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा ही विनंती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये जो पैलवान आपल्याला सांगणार आहे किंवा या पैलवानाबद्दल जे ऐतिहासिक कुस्ती झालेली होती ते त्या ऐतिहासिक कुस्तीबद्दल जो किस्सा सांगणार आहे तर तो पैलवान म्हणजे महाराष्ट्र केसरी पैलवान हिरामण बनकर यांचा दैदिप्यमान कुस्ती इतिहास आणि महान मल्ल दामू अण्णा यांच्याशी झालेली ऐतिहासिक कुस्ती. मित्रांनो, पुण्यात कुस्ती क्षेत्रामध्ये शिवराम वाले व चंदूभाई वाले असे प्रतिस्पर्धी गट पूर्वापार होते. या दोन बाजूंमध्ये पुण्यातील सर्व तालमीत विभागण्यात आल्या होत्या. शिवराम वाले गटात शिवरामदादा वस्ताद तालीम, देवळाची तालीम, गोकुळ वस्ताद तालीम, चिंचेची तालीम, नवी पेठ तालीम, सुभेदार तालीम इत्यादी प्रमुख तालमी. तर चंदूभाई वाले गटात गोबादादा तालीम, आगरवाल तालीम, निंबाळकर तालीम, खालकर तालीम आणि कडबे आळी तालीम. मित्रांनो, याप्रमाणे पुणे जिल्ह्यातील तालुक्यांमधील गावे सुद्धा दोन चार पिढ्यांपासून शिवरामवाले व चंदूभाईवाले बाजूंमध्ये विभागली गेली असून दोन बाजूंच्या मल्लांमध्ये कंत्राटी कुस्त्या होत आहेत. एकाच बाजूच्या तालमीमध्ये कंत्राटी मैदाने होत नाही, उलट आपल्या बाजूच्या मल्लांची कुस्ती ठरल्यावर त्याला सराव देण्यासाठी बाजूच्या इतर तालमीतील मल्ल त्या तालमीत जातात किंवा तो मल्ल बाजूच्या इतर तालमीमध्ये जाऊन सराव करीत असतो. या दोन्ही बाजूंचे मल्ल उच्च सरावासाठी कोल्हापूरला वेगवेगळ्या तालमीमध्ये जात असत. शिवरामवाले प्रामुख्याने मोतीबाग तालीम, गंगावेश तालीम, तर चंदूभाईवाले मठ तालीम, काळा इमाम तालीम. पुण्यात दोन्ही बाजूंमध्ये एकोणीसशे सत्तर सालापर्यंत डेक्कन जिमखाना तर नंतर शिवाजी स्टेडियम, मंगळवार पेठ येथे कंत्राटी मैदाने होत असत. सत्तरच्या दशकात पुण्याच्या कुस्ती क्षितिजावर एक तारा उगवला तो म्हणजे पुण्याच्या देवलाच्या तालमीचे hiraman bankar. मित्रांनो, पुण्याच्या कुस्ती इतिहासामध्ये प्रथमच अव्वल श्रेणीमधील व श्रेणीवरच्या जोडीतील राज्य पातळीवरील तसेच राष्ट्रीय पातळीवरील मल्लांमध्ये मानाचं स्थान मिळवलं होतं. वयाच्या बारा तेरा वर्षापासून देवलाच्या तालीम वस्ताद विठोबा मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करत असलेल्या व मोतीबाग तालमीचे गुरुवर्य वस्ताद हिंद केसरी गणपतराव आंदलकर यांचे मार्गदर्शन लाभलेल्या हिरामण अण्णांनी पुण्यात एक हाती दबदबा निर्माण केला होता.
दोन्ही पावित्र्यावर लढणाऱ्या या मल्लाने प्रत्येक प्रतिस्पर्धी बाजूच्या मल्लाच्या मनात धडकी भरवली होती. वरचे वजन गटात स्टँडिंग डाव खूप कमी मल्ल करीत असत, पण अण्णांची नेमकी त्यावर हुकूमत होती. ढाक, टांग, धोबी, छडी, मुलतानी बंगडी काढणे, कालाजंग, निकाल तसेच घिस्सा, मच्छी गोता, एकलंगी लाटणे तसेच पाय घिश्यावर तर अण्णांनी कित्येक मातब्बर मल्लांना लोळवले आहे. अण्णांनी पुण्यात सुरुवातीला श्रीरंग आंबवले, दत्तू घोणंद, दत्तू भिंताडे, नंतर मुंबईचे शिवाजी पाचपुते, शिवाजी म्हस्के, महाराष्ट्र केसरी स्पर्धेत टोपण्णा गोजरे, दगडू करमरकर यांच्यावर चितपट करत विजय मिळवला आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर सालच्या दरम्यान पुण्यात अण्णा बिनजोड ठरले होते. त्याचवेळी अण्णांनी राज्य राष्ट्रीय पातळीवर सुद्धा दबदबा निर्माण करताना रुस्तमे भारत स्पर्धा कोल्हापूर, महान भारत केसरी दिल्ली येथे जगदीश मित्तर, विजयकुमार करतार सिंग सारख्या मल्लांना चितपट करीत मैदानी कुस्तीत झारखंडेराय सारख्या महाकाय मल्लाला मिनिटभरात ढाकेवर चितपट करीत पन्नेलाल यादवला हप्ते भरून छातीवर बसून आनंदराय सारख्या लढवय्या मल्लाला मुंबईत धूळ चारत देवळाच्या तालमीची शान वाढवली होती. पण शहराला एकोणीसशे शहात्तर साली प्रथम महाराष्ट्र केसरी पद मिळवून दिले ते हिरामण अण्णांनी. दरम्यान चंदूभाईवाले वस्ताद मंडळी अण्णांना जोड देण्यासाठी प्रयत्न करीत होते. कोल्हापूरच्या एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तर सालच्या रुस्तमे भारत स्पर्धेत अण्णाबरोबरच सोलापूरचा उंचपुरा लढवय्या मल्ल दामोदर मंडले लढत होता. त्या स्पर्धेत दामूअण्णा मंडले यांनी करतारसिंग सारख्या आंतरराष्ट्रीय मल्लाला हरवले होते. चंदूभाई वाले वस्ताद मंडळींनी दामोदर मंडलेंच्या रूपात हिरामण अण्णांसाठी जोड गवसला होता. जगोबादादा तालमीचे गुरुवर्य वस्ताद भागोजी बुवा नांगरे व इतरांनी दामोदर मंडलेंना पुण्यात आणून वर्षभर सराव करून घेऊन अण्णांबरोबर कुस्ती ठरवली होती. पुण्याच्या मंगळवार पेठेतील शिवाजी स्टेडियममधील ही कुस्ती पाहण्यासाठी अद्भुत व अभूतपूर्व गर्दी कुस्ती शौकीनांनी केली होती. हजारो कुस्ती शौकीनांना तिकिटे काढून आत प्रवेश मिळाला नव्हता. दोन्ही बाजूंचे पाठीराखे आपलाच विजय होणार असे सांगत होते. प्रेक्षकांची उत्सुकता एवढी ताणली गेली होती की तालमीचे जुनी जाणती मंडळी अक्षरशः देवाचे नामस्मरण जप करीत मैदानात बसली होती. पैलवान दामोदर मंडले मैदानात प्रवेश करताना धोतर, सदरा, भरजरी फेटा अशा वेशात आखाड्याची पूजा करताना जय बजरंग अशी आरोळी देत आले. तर प्रेक्षकांना सुहास्य वदनाने दोन्ही हात वर जोडून अभिवादन करत पायजमा, सदरा, गांधी टोपी घालून अण्णांनी मैदानात पूजा केली. या कुस्तीसाठी मैदानात गुरुवर्य गणपतराव आंदळकर सुद्धा उपस्थित होते. कुस्ती सुरू झाल्यानंतर दोन्ही मल्लांनी डाव प्रतिडाव चालू केले. अण्णांनी एकदा दामू अण्णांवर पकड घेऊन डाव केला, पण कुस्ती मैदानाच्या बाहेर जाऊन दामू अण्णा चित्त झाले. कुस्ती झाली असा समज होऊन अण्णांनी विजयी मुद्रेने प्रेक्षकांना अभिवादन केले. परंतु त्याचवेळी तेथे उपस्थित वस्ताद विठोबा मानकर व गणपतराव आंदळकरांनी हिरामन परत लढ असा आवाज दिल्यावर अण्णांनी तत्काळ कुस्तीला प्रारंभ केला. हिरामन अण्णांनी दामू अण्णांना खाली धरून नेलेले असताना छत्तीसाव्या मिनिटाला डोळ्यांची पापणी लावण्याच्या आत पाय घिस्सावर दामू अण्णांना चारी मुंड्यात चित केले. त्यानंतर देवळाची तालीम व शिवरामवाले मंडळींनी अभूतपूर्व जल्लोष केला. शिवाजी स्टेडियम ते देवळाची तालीम या मार्गावर चौका चौकात अण्णांच्या विजयी मिरवणुकीवर लोकांनी फुले गुलालाची उधळण केली आणि मिठाई भरवत आनंद साजरा केला. मित्रांनो, ही अशी होती hiraman bankar यांची ऐतिहासिक कुस्ती. मित्रांनो, नक्कीच आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींनाही शेअर करा, कारण त्यांनाही कुस्तीबद्दल प्रेम असेल तर त्या हा व्हिडिओ पाहतील आणि त्यांना या ऐतिहासिक कुस्तीचा अनुभव अनुभवता येईल ही मी नक्कीच आशा करतो. आणि मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि रुस्तम हिंद अशा प्रकारच्या पैलवानांची संपूर्ण प्लेलिस्ट आहे, तर तीही प्लेलिस्ट तुम्ही जाऊन चेक करू शकता. त्यामध्ये सांगितलेले जे व्हिडिओ आहेत ते माहितीबद्दलचे व्हिडिओ आहेत, जे महाराष्ट्र केसरी होऊन गेलेले आहेत, हिंद केसरी होऊन गेलेले आहेत, त्यांच्याबद्दल संपूर्ण माहिती या प्लेलिस्टमध्ये सांगितलेली आहे, तर तीही प्लेलिस्ट तुम्ही नक्कीच चेक करू शकता. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या काही अशाच पैलवानासोबत किंवा पैलवानांच्या किस्सासोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.